रोवानिएमीच्या आर्क्टिकूम museum बघितल्यानंतर आम्ही गेलो Santa Claus Village. ही जागा एक पॉप्युलर टुरिस्ट अट्रॅक्शन आहे आणि इंडियन ग्रुप टूर्सचा नक्कीच इथे एक स्टॉप असतो. Santa Claus Villageला तुम्ही अम्युजमेंट पार्क समजू शकता आणि त्याची एंट्री फ्री असते, पण आत जाऊन तुम्हाला सगळ्यासाठी पैसे द्यावे लागतील, including a photo with Santa Claus. After seeing Christmas lights and meeting Santa Claus in Helsinki and seeing a better winter wonderland in Utsjoki, this place was not up to the mark. हे रेनडियर स्ले आहे इथला Santa Claus Village. जर तुम्ही विंटरशिवाय सी कोणत्याही सीझनमध्ये येतात तर Santa Claus Village चांगलं आहे, म्हणजे तुम्हाला जरा एक विंटरची फील येईल इथे क्रिसमस कसं असतं. पण जर तुम्ही विंटरमध्ये येतात and if you been to better place like Helsinki or Utsjoki, then this is a scam, this is a tourist trap. इथे लाईट पण एवढे नाही लावले आहेत, म्हणजे क्रिसमसची फील मला उत्सुकी हेलसिंकीमध्ये जास्त आलेली.
हां, तेच.
इथे रेग्युलर लाईट्स लावले आहे, क्रिसमससाठी आणखी लाईट लावले पाहिजे. तिथे एवढी लोकं येत आहेत इथे की हा सगळा बर्फ ना स्लज झाला आहे एकदम ब्राऊन ब्राऊन. तर आम्ही आलो आहोत आज डिसेंबरचा फर्स्ट वीकच आहे म्हणून एवढं हम्म, आणि सॅटर्डे आहे तर खूप गर्दी आहे.
अजून
त्यांना बसवणार आणि गोल फिरवून आणणार आहे वाटतं. सो तो बिचारा थकलाय रे बिचारा.
एवढा स्लो चालतोय आणि तो बिचारा.
तुम्ही इथे नका करू, दुसरीकडे करा.
इथे पिटा नसतं का?
काय माहीत, तो बिचारा रेनडियर कंटाळला पण आहे गोल गोल फिरून.
कारण की हे तर कंटाळा आहे.
तुम्ही अ, कोणती टूर गाईड घेतली रोवानिएमी किंवा नॉर्थला गेलात तर तर तिकडे तुम्ही रेनडियर राईड इझिली करू शकतात in the wild. What do you feel about Santa Claus Village?
Um, very disappointing. I mean, the lights are,
Chor. The it's a scam.
but but it's good that it is.
Do not do not give any filter here. This is a scam.
No, no, no. But I'm saying ki thank God they haven't taken this any entry fee.
हां हां बरं झालं.
आणि काय रेनडियर्स पण म्हणजे जबरदस्तीने त्यांना ओढायला लावतात असं वाटतं बघ तिथे.
ते पर पर्सन तीस युरो द्यावे लागतात.
आणि हे रेनडियर पाथ छोटू पाथ आहे. जर फॉरेस्ट पाथनी जायचं असेल तर पन्नास युरो आहे पर पर्सन.
कंटाळलेत ते रेनडियर आणि थकलेत,
आणि बिचारे रेनडियर ना असे थकलेत.
वाईट वाटतंय त्यांना बघून ॲक्च्युली.
मला नाही आवडलं, बोर होत आहे. आणि ॲक्च्युली लाईट्स पण तेवढे चांगले नाही आहेत.
हो, लाईट तरी पाहिजे होते रे.
आता आता तर हा जो रूफ आहे ना, हा पूर्ण लाईट झाला पाहिजे होता.
हे बघ, हां, तो लाईट असला पाहिजे. तेच तर आम्ही आता इकडे टाइमपास करतोय because आम्ही बसचे रिटर्नचे सात ऑयरो दिले आहेत.
म्हणून आम्ही जरा फिरणार आहोत, पण इकडे एक पैसा नाही विक देणार आहे मी ह्यांना. आणि हेलसिंकीमध्ये सँटा क्लॉसबरोबर फोटो काढला आहे फोटो आम्ही, सो इकडच्या सँटा क्लॉसबरोबर फोटो नाही काढणार आहे आम्ही. Scam.
कुठे?
Maybe the title of this video will be the real side of Santa Claus Village. What do you think?
हे खूपच कमर्शियल आहे.
ही आमची ट्रेन आहे जी हेलसिंकीला जाते रोवानियमीवरून आणि ही सिटिंग आहे आणि डबल डेकर ट्रेन आहे. ह्याच्यात स्लीपर नाही आहे. दिवसाच्या ट्रेनमध्ये ह्यांच्या स्लीपर नसतात फॉर सम रिझन. आणि ट्रेनमध्ये एकदम गरम होत आहे की मी सगळंच काढलं आणि आता मी बाहेर उतरली आहे जिकडे बर्फ आहे. So I am stupid. जी दिवसाची ट्रेन आहे, so then there is absolutely no space for luggage. म्हणजे तुमचे रेग्युलर मोठे बॅग जे असतात, जे तुम्ही प्लेनमध्ये नेतात तेवीस किलोचे, ते आमचे अप ओव्हरहेड बिनमध्ये तर पुरतच नव्हते. I don't know why they don't have proper luggage space. मग नंतर दोन डब्याच्या मध्ये एक कुठेतरी लगेजची मिळाली, जिकडे आमचे तीन बॅगा राहिल्या. आम्ही पाच लोक आहोत, आमचे पाच मोठ्या बॅगा आहेत. नुसते तीन बॅगा कसे तरी राहिल्या आहेत आमच्या. आणि दोन because आमचे दोन सीट एक्स्ट्रा होते because Gaurav's parents cancel because long story. So तिकडे दोन बॅगा ठेवल्यात आम्ही. I think Indian Railways is the best when it comes to luggage storage. त्यांना माहिती आहे की लगेजची जास्त जागा द्यायला पाहिजे लोकांना आणि आपल्याकडे तर सीटच्या खालीच एवढी जागा मिळते चांगली, इकडे काहीच नाही आहे. ह्यांच्या प्लॅटफॉर्मवर डिरेक्टली गाडी येऊ शकते. इथून अशी गाडी येते. पॅन्ट्रीची गाडी डिरेक्ट प्लॅटफॉर्मवर येऊन होती फिलअप करायला पॅन्ट्रीचे सामान. आता वाजले इलेवन फिफ्टी फाय आणि आम्ही ओलू ओलू स्टेशनला पोचलो आहोत आणि अजून हेलसिंकीला पोचायला खूप वेळ आहे.
ठीक आहे, त्यात नको चेंज, मी चेंजमध्ये आलो.
हेलसिंकीला पोचणार आहे फाय थर्टी फाय पी एमला. तर निघालो आम्ही ओलूवरून. जसं जसं हेलसिंकीला जातोय साऊथ साईड्स, बर्फ कमी होतोय.
Ja oikein hyvää päivää myöskin Oulusta tulleille uusille matkustajille. Tässä junan konduktööri ja tämähän on Intercity kaksikymmentäneljä ja Helsinkiin ollaan.
एक गोष्ट वियर्ड वाटते की ह्यांच्या घरांवरती आणि घरांच्या मध्ये अशा आकाशात विजेचे लाईनच नाही आहेत. खालून जातात का अंडरग्राऊंड?
हे आहे ह्यांची पॅन्ट्री कार. इथे सगळं मिळतं, कॉफी वगैरे मिळते आणि इथे बसायला खूप जागा असते. हा आहे ह्यांचा छोटासा वॉशरूम. इथे कमोड आहे, टिश्यूज बाजूलाच आहेत, वॉश बेसिन, सिंक आणि इथे हँड टॉवेल्स आहे. क्लीन आहे एकदम, पण it's nice. This is the brightest that I've seen the sky since last Monday, no, Sunday. जसं आम्ही साऊथ साईड येतोय towards Helsinki, the sky is getting brighter. Sour cream and onion chips आहेत. किती भरले? दोन साठ. हां, two dollar two euro sixty cents. संपत आले. क्रिसमसच्या लाईट्स लावल्यात सगळ्यांनी इथे. हॅलो, आम्ही आता हेलसिंकीच्या तिक्कुरिला स्टेशनला आहोत. Now we are going back home. हा आहे तिक्कुरिला स्टेशन. काल आम्ही रोवानियमीवरून आलो तेव्हा प्लॅटफॉर्म नंबर वनला उतरलेलो. Now we are at platform number five. हे असे एव्हरी ह्यांचे स्टेअरकेसेस असे आहेत, स्टेअरकेसेस आहेत आणि लिफ्ट्स आहेत which connects you to असला सॉर्ट ऑफ ब्रिज. म्हणजे ते बोरिवली अंधेरीला जे वेस्टला ब्रिजेस असतात मोठे, which connects to all the bridges, तसं आहे. It is not that cold today. We have gotten quite used to the cold. आणि आता आम्ही मुंबईच्या एकदम गरमीत येणार आहोत. Not looking forward to it, but I hope आमची plane is good and we reach Mumbai fine. आमची ट्रेन आली which will take us to Vantaa airport.
Kärvo avgår från spår tre.